मित्रे रिपौ त्वविषमं तव पद्मनेत्रं स्वस्थे सुखे त्ववितथस्तव हस्तपातः। छायामृतेस्तव दया त्वमृतं च मातः मुञ्चन्तु मां न परमे शुभदृष्टयस्ते।
तुझ्या पद्मनेत्रांची दृष्टी मित्र आणि शत्रू दोघांचेही बाबतीत सारखीच दयाळू आहे. हे भगवती, तू ज्या भक्तांवर आपले करकमल ठेवशील त्याचा हितकारक परिणाम सुदैवी आणि दुर्दैवी दोघांवरही सारखाच होईल. मृत्यूची छाया आणि अमृतत्व म्हणजे मोक्ष या दोहोंमध्ये तुझी दयाच भरलेली आहे. हे परमात्मस्वरूपिणी माते, तुझी शुभ दृष्टी मला कधीही सोडून न जावो.